श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या परिवारात स्वागत. श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. आपणाला आयुष्यात काही मिळवायचे असेल तर ती फक्त स्वामी कृपाच, दुसरं काहीही नको. ही एकच भावना अंतःकरणात खोलवर रुजवावी, कारण तीच एकमेव शाश्वत सुखाच्या विसाव्याची जागा आहे. बाकी सर्व अशाश्वत असतं, म्हणूनच दुःखदायक असतं. यासाठी स्वामी मला फक्त तुम्ही हवे आहात अशी तळमळ जीवाला लागली तरच स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती येत असते. आणि मग सुखदुःखासारख्या क्षुल्लक गोष्टींची बाधा स्वामी आपल्याला होऊच देत नाहीत, कारण स्वामी म्हणजे साक्षात दत्तमूर्ती. दाय म्हणजे देणारा, सर्व काही आपल्या भक्तावर प्रेमाने लुटवणारा कृपासिंधूच आहे तो. फक्त आपली अढळ निष्ठा आणि अनन्य प्रेम हवे स्वामी माऊलींवर. तू कर मत फिक्र जो हुआ नहीं, मैं करूँगा ओ जो तूने सोचा ही नहीं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, फक्त तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूकच होऊ देणार नाही. तुम्ही या गोष्टीची सहमत असाल तर होय स्वामी आई नक्की टाईप करा. अडचणी आयुष्यातही नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. ती झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार आहे मी. भिवू नको, तुझ्या पाठीशी आहे. होय बाळा, मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो. जीवनात सगळ्याच गोष्टी वाईट घडत असतील तर एकही गोष्ट आपल्याला पाहिजे तशी होत नसेल तर रडत नाही बसायचं. कदाचित तुमच्या कामाची करण्याची पद्धतच चुकीची असू शकते. फक्त तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवा, जर बाकीचे करू शकतात तर मी का नाही? श्री स्वामी समर्थ. मला माहिती आहे तुम्ही हे पूर्ण करू शकता, कारण तुमच्यात तेवढी क्षमता आहे आणि जिद्दसुद्धा. आता तुम्ही चालू केलेली शर्यत तुम्ही संपवायची आहे, कारण लोक इथे तुमच्या हरण्याची वाट बघत बसले आहेत. श्री स्वामी समर्थ.
बाळा, मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त सौभाग्य लागतं. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला कधी कोणाचे पाय पकडण्याची गरजच भासत नाही. कोण म्हणतं स्वामी दिसत नाहीत? स्वामी तर तेव्हाच दिसतात जेव्हा कोणीच दिसत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असेच नवनवीन मोटिवेशनल व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.